शहापुरात आधारभूत भात खरेदी नोंदणी शुल्काच्या नावाने शेतकऱ्यांची लूट. आदिवासी विकास महामंडळातर्फे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी शहापूर तालुक्यात आधारभूत पणन हंगामात भात खरेदी केंद्र चालू झाले असून तालुक्यात पाच खरेदी केंद्र मंजूर झाले असून त्यापैकी तीन केंद्र हे सेवा सहकारी संस्थांना मंजूर करण्यात आले आहेत. मात्र शासनाचे कोणतेही आदेश नसताना नियमबाह्य पद्धतीने विकास निधीच्या नावाखाली या ठिकाणी शंभर रुपये शुल्क याप्रमाणे सेवा संस्था स शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत आहेत. याबाबत अनेक शेतकऱ्यांनी तक्रारीवजा नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यात डोळखांब, सावरोली हे केंद्र महामंडळातर्फे तर सापगाव, आडगाव, मुगाव या केंद्रांवर सेवा संस्थांमार्फत भात खरेदी केली जाणार आहे. अवकाळी पडलेल्या पावसाने शेतकरी आधीच मेटाकुटीस आला आहे. त्यामध्ये वाढलेली मजुरी, खतबियाणे यांच्या किमती, मशागतीसाठी झालेला खर्च येणाऱ्या पिकातून देखील निघत नाही. त्यातच सेवा संस्थांनी नोंदणीच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून विकास निधी म्हणून शंभर रुपये शुल्क आकारून लूट करण्याचे काम सुरू असून नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार फेऱ्या देखील माराव्या लागत आहेत. आदिवासी विकास मंडळाचे शहापूर उपप्रादेशिक व्यवस्थापक यांनी शेतकऱ्यांकडून शुल्क आकारू नये असे पत्राद्वारे संस्थांना आदेश देऊनही सेवा संस्थाद्वारे विकास निधीच्या नावाने शेतकऱ्यांची आर्थिक लूट चालूच आहे. याबाबत शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. आदेश पाळत नसलेल्या मजूर संस्थांवर कारवाई करून त्यांच्याकडून केंद्र काढून घेण्यात यावे व नियमबाह्य पद्धतीने केलेले शुल्क शेतकऱ्यांना परा परत द्यावे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आदिवासी विकास महामंडळ कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.